नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे ॲक्च्युली लगभग आहेत ना साडेनऊ वाजलेले आहेत आणि गावाकडे आज पावसाने जरासा आराम घेतला आहे. आराम इन the sense कमी पाऊस येतो आहे, म्हणजे थोडा थोडा अर्धा पाऊण तासाने थोडासा पाऊस येतो आहे, परत जातो आहे. असं सगळं सध्या गावाकडचं क्लायमेट सुरू आहे. तर गावाकडे आहे मंडळी, आणि मी गावाकडे एवढा कसा येतो, एवढ्या सुट्ट्या मला कशा मिळतात किंवा तुझा जॉब नेमका काय, असे बरेच सारे प्रश्न असतात मंडळी. तर तुमच्या कमेंट्स वगैरे येतात. ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का मंडळी, ऑब्व्हियसली आहे, मी जेव्हा गावी येतो आहे आणि जॉब हँडल करतो आहे तेव्हा मी बऱ्याचदा तुम्हाला मी ऑफिस दाखवतो, माझ्या जॉबबद्दल सांगत असतो. मी ॲक्च्युली एका कन्सल्टन्सीमध्ये एच आरचं काम करतो. तर हे सगळं सांगूनसुद्धा आहेत ना बऱ्याचशा क्वेरी आहेत. आता मंडळी एवढी मोठी दीड लाखाची फॅमिली आहे, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडणारच, साहजिक आहे. काही जण प्रेमापोटी विचारतात, काही जणांना उत्सुकता आहे, काही जण रागाने पण विचारतात. <laughs> म्हणजे काही जणांचं रागाने का तर असं असतं की म्हणजे काही एकदम बोलतात ना कमेंटचा माराच असतो, ते पण एकदम रागारागाने. कसं आहे म्हणजे माहिती आहे का, कोणत्याही गोष्टीला रिझन असतं आणि तुम्हाला जे सराउंडिंग दिसतं ना तेवढंच ॲक्च्युअल जग नसतं, त्याच्या पाठीमागे बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. आता मी गाव मुंबई करता करता जॉब हँडल करतो. मी नेहमी सांगतो की मी काहीतरी काम करतो आहे, असं नाही की फक्त यूट्यूब आहे किंवा आमचा फक्त मसाल्याचा बिझनेस आहे. माझं एक एच आरमध्ये पण माझं काम असतं. आता हे सांगूनसुद्धा बऱ्याच वेळी मला निगेटिव्ह कमेंटच बऱ्याच आल्यात आहेत, प्रामाणिक प्रेमापोटी पण केलेल्या कमेंट आहेत, पण निगेटिव्ह कमेंट खूप आहेत. तर आज जरा आपण कमेंटचं वाचन करणार आहे या व्हिडिओमध्ये. माझ्या मंडळी जर कधी व्हिडिओ बघत असाल ना तर मी कधीच रडत नाही, रडगाणं सांगायला मला आवडत नाही आणि स्ट्रगल वगैरे सांगून कोणाचे पोटं भरणार आहेत, त्यापेक्षा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगाव्यात आणि त्याचा काहीतरी लोकांना फायदा होईल. मी कोकण दाखवत असतो, कोकण कधी विकत नाही, एवढं पण लक्षात घ्या. मी नेहमी उलटं सांगत असतो की आपल्या जमिनी जपा, गाव जपा. मी मंडळी कधीच आहे ना कोकण विकण्याचं कधी व्हिडिओ केलेली नाही आहे, कारण ते मला पटणार पण नाही आहे. कारण माझं जे मन आहे ना, मन नेहमी गावाला असतं आणि मी गावीच लहानाचा मोठा झालेला आहे. ॲक्च्युली माझा जन्म म्हणजे मी लहान होतो तेव्हा जन्म मुंबईला झाला असं आई सांगते, म्हणजे मुंबईलाच झाला आहे. पण साधारण मला वाटतं मी चार पाच वर्षानंतर गावी आलो आणि त्याच्यानंतर मग जे काही माझं शिक्षण आहे दहावीपर्यंत ते गावी झालेलं आहे. आणि अकरावीला मी गेलो मुंबईला, पाटकर कॉलेजमध्ये मी डिग्री घेतली, त्याच्यानंतर एच आरमध्ये डिप्लोमा केला. हे माझा शिक्षणाचा बॅकग्राऊंड झाला. ह्याच्यामध्ये पण बऱ्याच साऱ्या होत्या प्रॉब्लेम्स बरेच होते, म्हणजे गरिबीतून आलेला मुलगा आहे, त्यामुळं हे सगळं मला सांगावं वाटत नाही, कारण हे सगळं सांगण्यात अर्थच नाही आहे. पण अशी वेळ आलेली आहे ना मंडळी की ऐकायचंच आहे, <laughs> तर सांगूनच टाकतो. तर त्या कारणाने आता तुमच्याकडे दोन चार व्हिडिओ येणार आहेत, माझा जॉब, माझा स्ट्रगल, माझं सर्व काही. आणि त्या व्हिडिओ एकदाच बनवणार आहे आयुष्यात, सारख्या सारख्या मी काही बनवत बसणार नाही आहे. कमेंट्स मंडळी वाचणार आहेच, पण त्या अगोदर आहे ना थोडंसं बंटीकडे चाललो आहे. ॲक्च्युली त्या दिवशी थोडं घरातलं लाईटीचं काम केलेलं, तर पक्कड आणि टेप आणलेली बंटीकडून, तर ती द्यायची आहे त्याला, ती देऊ आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तोपर्यंत गावाकडचा व्ह्यू एन्जॉय घ्या, एक नंबर. जिकडे नजर जाईल ना तिकडे एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि कोकण ॲक्च्युली असंच आहे, ते जपलं पाहिजे. चला मंडळी, बंटीकडचं काम झालेलं आहे, तर आता मेन मुद्द्यावर परत येऊया. तर कमेंट्स ॲक्च्युली मी मगाशी म्हणत होतो की खूप पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या कमेंट्स येत आहेत. तर मला हे कळत नाही आहे की लोकं ॲक्सेप्ट का करत नाहीत की <laughs> जॉब करतो की नाही. ॲक्च्युली मंडळी, सगळ्या गोष्टी जर मॅनेज केल्यात ना तुम्ही तर मॅनेज होतात. तारेवरची कसरत असते. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, बऱ्याच वेळा सांगतो तीन ते चार दिवस माझ्या व्हिडिओ उशीर असतात. कारण काय असतं, गावाला नेटवर्कचे इश्यू आहेत, व्हिडिओ अपलोड करायला प्रॉब्लेम होतात. मग मुंबईला गेल्यानंतर आहे ना, सकाळी मी नऊला घरातून निघतो जॉबला आणि संध्याकाळी आठ वगैरे वाजता घरी यायला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर अवनीसोबत खेळणं होतं, त्याच्यानंतर मग रात्री एडिटिंग असते, त्याला दीड दोन वाजतात. म्हणजे रोज आहे ना साधारण चार ते पाच तासच मी झोपतो. आता ह्या गोष्टी तुम्हाला नाही सांगू शकत मी सगळं कसं मॅनेज करतो आहे, काय करतो आहे, पण नक्कीच मंडळी जॉबबद्दल डिटेल व्हिडिओ मी करणारच आहे. पण आज कमेंट मी वाचत होतो की कमेंट कशा कशा येत आहेत. तर कोकणी आनंद यांची कमेंट आली आहे, तू कुठे आहे जॉबला, कसला जॉब करतो? तर मी जॉबला ॲक्च्युली नालासोपारालाच आहे, नालासोपारालाच माझं ऑफिस आहे आणि मी राहायला पण नालासोपारालाच आहे. मी जॉब करतो, कन्सल्टन्सी आहे आमची, तर मॅन्युफॅक्चरिंग, लॉजिस्टिक आणि कन्स्ट्रक्शन या मेन इंडस्ट्रीला आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, मॅनपॉवर सर्व्हिस, आणि बाकी इंडस्ट्री पण हँडल करतो, जसे की I T झाली, त्याच्यानंतर फार्मा इंडस्ट्री, ह्या सर्व इंडस्ट्री पण आपण हँडल करतो. पण मेनली मंडळी मॅन्युफॅक्चरिंग, कन्स्ट्रक्शन आणि लॉजिस्टिक या इंडस्ट्रीला जो काय लागणारा स्टाफ असतो, लेबर नाही, ऑफिशियल स्टाफ, तो आम्ही प्रोव्हाइड करतो. तर त्याच्यानंतर ही दुसरी कमेंट आहे, योगेश भुवड, तुझा ऑफिसमध्ये बाकीच्यांना पण असाच जॉब असेल असेल ना, वाटलं की चला गावाला, असं ऑफिस असेल तर कंपनीचं दिवाळं निघेल. तर ह्यांचं असं आहे, योगेश भुवड म्हणजे हे दादा कोण आहेत ना, त्याने तर अक्षरशः टार्गेट केलं आहे, म्हणजे त्यांना तर भरोसाच होत नाही मी की एच आरमध्ये जॉबला आहे <laughs> का ते माहिती नाही, पण ह्यांची कमेंट आले की बाकीच्यांचं पण असंच. तर मंडळी कसं आहे की मी म्हणजे तिथे ॲज अ टीमला लीड करतो. म्हणजे माझं काम असतं की क्लायंट कोऑर्डिनेशन आणि मॅनपॉवर रिक्रुटमेंट, म्हणजे टीमला हँडल करायचं, क्लायंटला हँडल करायचं असतं. म्हणजे मी मिडलमॅन असतो. कामं येतात ती स्टाफकडून होत असतात आणि मला जेव्हा जमतं तेव्हा मी लॅपटॉपवरती असतो. अदरवाईज जरी लॅपटॉपवर नसलो तरी कॉलवरती माझी कामं बरीचशी होतात. त्याच्यानंतर चेतन इंदप यांचं असं आहे, साहेब तुम्ही कोणता जॉब, which company, तुम्ही कधी लॉग इन करत नाही, तुम्हाला कंपनी कसे काय मॅनेज करते, आम्हाला वॅकन्सी आहे का, आम्हाला पण एव्हरी मंथ गावाला जायला आवडेल, लव फ्रॉम कणकवली. चेतन इंदप आहेत, त्यांची अशी कमेंट आहे की म्हणजे तुम्ही कधी लॉग इन करत नाही, कामं कसं करता. तर मी मगाशी सांगितलं मंडळी की काम माझं तेवढं मॅनेजेबल आहे आणि सध्या बारा ते तेरा वर्ष मी ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे, तर ऑब्वियसली थोडी सिनियर पोझिशन आहे माझी, त्यामुळे सर्व शक्य आहे. पण याची डिटेलिंग तुम्हाला मी व्हिडिओ करेन, त्याच्यामध्ये कळेलच. त्याच्यानंतर विकास पेखले, तू जॉब काय करतो? अश्विनी शिरसाट म्हणतायत, बापरे किती वेळा गावाला जातोस, जॉब तरी काय करतोस. त्याच्यानंतर कृपेश राजापूरकर, आता ह्यांची कमेंट इंटरेस्टिंग आहे की एच आर आहे मग किती जॉबला लावलीस कोकणातल्या पोरांना. आता मंडळी मी आहे एच आर, कन्सल्टन्सी आहे आमची, आमच्याकडे जॉब अवेलेबल असतात. पण हा जो काही क्वेश्चन आहे की कोकणातल्या पोरांना किती लावलास, आता ह्याच्यामध्ये कोकणातली पोरं म्हणजे कळालं नाही मला. ॲक्च्युली आम्ही जॉब लावतो ते सर्वांना लावतो. आता आमच्याकडे पण आहे naukri डॉट कॉम आहे, मॉन्स्टर आहे, शाईन आहे, इंडीड आहे, असे बरेचसे पोर्टल आहेत. त्या पोर्टलवरती जो रिझ्युमे अपलोड करतो, आता माझ्याकडे जर अकाउंट एक्झिक्युटिव्हची पोझिशन आली आणि ते माझ्या ओळखीचं कोणतरी असेल तर मी त्यांना प्लेस करणारच आहे ना. पण आता समजा मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीमध्ये ॲज अ प्रोडक्शन ऑफिसर आहे, प्रोडक्शन मॅनेजर आहे किंवा क्वालिटी कंट्रोल, क्वालिटी अश्युरन्स या सगळ्या प्रोफाईलमध्ये जर माझ्याकडे रिक्वायरमेंट आली तर आपल्याकडची मुलं जर तशी कोणी अवेलेबल नसतील तर मी त्यांना कसं जॉबला लावणार? तर हा प्रश्न मला काही कळलाच नाही. म्हणजे कमेंट करायची म्हणून काहीही करायचं. म्हणजे म्हणजे माझा जॉब आहे जर त्या कन्सल्टन्सीमध्ये तर कोकणातल्या पोरांना किती लावलं, आणि आम्ही लावतो ना, असं नाही आहे, पण जे त्या जॉबला सुटेबल असतात त्यांना जॉबला नक्कीच लावतो. नंतर म्हणजे कमेंट आले मॅडी क्रिएशन वन फिफ्टी यांचं असं आहे, बरं आहे तुझं काम करता करता छू होतोस, आम्ही असं काही केलं तर डायरेक्ट जॉबवरून छू करतील. हे ॲक्च्युली रेग्युलर आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांची कमेंट अशी आहे. त्याच्यानंतर विराज मुंडे यांची कमेंट आहे, जॉब काय करतोस, work from home all time नाही का? तर मंडळी याच्यावर ॲन्सर असं, वर्क फ्रॉम होम मी ऑल टाईम पण करू शकतो, पण गावी पूर्ण नेटवर्क नसतं चांगलं, त्यामुळं बऱ्याच वेळा नाही करता येत. आणि ॲक्च्युली मुंबईला जाण्याचे रिझन ही असतात, काही मीटिंग्स वगैरे असतात त्या नॉर्मली आपल्या टीम you किंवा म्हणजे व्हिडिओ कॉलवरती होत नाही, तेव्हा मग पर्सनली ज्या मीटिंग्स असतात त्या अटेंड करण्यासाठी पण मला जावं लागतं मुंबईला, त्यामुळं मग कंटिन्युअसली वर्क फ्रॉम होम तरी नाही करू शकत. पाऊस आलेला आहे मंडळी, तर जाऊया घरी, घरातून व्हिडिओ कंटिन्यू करूया.
पाऊस आहे ना सकाळपासून थोडा शांत तर आहे, पण मध्ये मध्ये येतोय. दुपारनंतर वाढला तर वाढेल. अवनी काय करते? काय केलं मम्मीने? मारलं तुला? अशी करते मम्मी? चला मंडळी, घरी आलोय आणि आलोय आपल्या काजूच्या झाडाखाली. तर पुढची कमेंट आहे चेतन इंदप, चिकनच्या व्हिडिओचे वेळ लागली आहे तुला, नक्की कोणता जॉब करतोस तू? ऑफिसवाले काहीच बोलत नाही तुला, मला पण वॅकन्सी आहे का? तर मंडळी कसं आहे, ॲक्च्युली खूप काही घासल्यानंतर बरंच काही मिळतं, तसं आहे ते. तर बरेच वर्ष काम करून आत्ता कुठेतरी हे सगळे दिवस बघायला मिळत आहेत. तर त्यामुळं जॉब मंडळी माझा चालू आहे व्यवस्थित. आणि वॅकन्सी म्हणाल तर माझ्या फेसबुक ग्रुप आहे Kokankar Avinash ग्रुप, पाहिजे तर आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्याच्यामध्ये जॉईंट व्हा. त्या ग्रुपवरती मी जे जे जॉब अवेलेबल असतात ते टाकत असतो. त्याच्यानंतर मयूर बोरसे, दादा तू कोणता जॉब करतो? Kiran Phatak, what is your job? Job related query आहेत बऱ्याचशा. एव्हरीथिंग, तुला काय जॉब वगैरे नाही का? कधी पण गावी गावी करत असतो काम, धंदा पण कर. ॲक्च्युली म्हणजे कसं आहे की घरी माझे वडील नाही आहेत. त्याच्यानंतर एखादा मुलगा जेव्हा गावी जातो आहे, मुंबई जातो आहे, ऑफिसचं काम सांगतो आहे, तेव्हा तो टाईमपास तर नक्की करत नसणार. त्यामुळं ही कमेंट आल्यानंतर त्यांना एवढंच सांगतो आहे की जॉब माझा व्यवस्थित चालू आहे, म्हणजे माझं काम व्यवस्थित सुरू आहे. त्याच्यानंतर जितेश धनावडे, तुझा जॉब कोणता आहे? संगीता तेरभाई, तुमचा जॉब ऑनलाईन आहे का? तर ऑनलाईन तर माझा जॉब नाही आहे, हायब्रिड आहे, म्हणजे मी गावी येतो, ऑफिसमध्ये जातो असं असतं. त्याच्यानंतर ज्ञानवी, काय जॉब करता दादा? त्याच्यानंतर आहे अभिषेक शिर्के, भाई कशाला आलास, जॉब सोडून बेरोजगार आहेस का? ॲक्च्युली म्हणजे मी गावी येतो ना, त्यामुळं बऱ्याच जणांना स्वतःशी कम्पेअर करतात. सुट्ट्या मिळणं खरंच शक्य नाही आहे, पण हां तुम्ही काहीतरी करताय तर ऑब्वियसली आहे त्याला सुट्टी मिळतात, म्हणजे त्या फील्डमध्ये तो क कोणीतरी असेल किंवा काहीतरी असेल, हा विचार कोणीच करत नाही आहे. त्याच्यानंतर एक आहे डॉक्टर श्रीपाद करंजगावकर, हे भाईसाहेब म्हणजे डॉक्टर आहेत की कोण आहेत माहिती नाही. त्यांनी अशी कमेंट लिहिली आहे की ॲक्च्युली लॅपटॉपचं मी एक फोटो अपडेट केलेला आपल्या कम्युनिटी पोस्ट आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं की काम आहे सध्या, व्हिडिओ येणार नाही वगैरे. तर त्यावरती कमेंट आले, लॅपटॉपमधलं घंटा काहीच कळत नाही आणि लॅपटॉप घेऊन बसतो लोकांना दाखवायला कोकण या, म्हणजे कोकणातला माणूस आहे असं. तर ॲक्च्युली हे जे काय कोण साहेब आहेत ना, doctor Shripad Karanjgaonkar, I think हे फेक अकाउंट असेल, माहिती नाही मला, पण त्यांना एवढं लॉजिक नाही आहे. मला जर जास्त सोडा, जॉबचं सोडून द्या, पण कम्प्युटरचं काहीच कळालं नसतं तर मी एडिटिंग तर केली नसती, <laughs> त्याच्यानंतर एवढ्या साऱ्या व्हिडिओ तर केल्या नसत्या, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये नॉर्मली ऑफिसचे व्हिडिओ पण तुम्हाला मी येतात मध्ये मध्ये, तर ऑफिसमध्ये तर गेलो नसतो. पण ठीक आहे, हे त्यांचे त्यांची पर्सनल मत आहे, त्यांच्या मेंटॅलिटीवरती त्यांनी ती कमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर परत कमेंट आले, किशोर अरुलकर, तू जॉब काय करतोस ते पहिल्यांदा सांग. म्हणजे खूप असं म्हणजे झालं आहे की म्हणजे माझ्या जॉबचं बरंच काय काय लोकांना ऐकायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती हे कोण डॉक्टर श्रीपाद करंजगावकर आहे, हा जो माणूस आहे तो काय असेल, त्याने कमेंट केले त्याच्यावरून तुम्हाला समजेल. तो ऑफिस बॉय आहे, कम चपरासीचे जॉब करतो आणि आमच्या बाजूला पनवेलमध्ये आमचं कुत्रं रोज हागायला नेतो, आम्ही महिनेवारी देतो त्याला. म्हणजे भारी माणूस आहेत हे जे डॉक्टर साहेब आहेत ना, ते मेंटली कदाचित थोडेसे इश्यू असेल, पण अशा कमेंट येणं म्हणजे मानलं पाहिजे. म्हणजे हेटर्स वाढत आहेत आणि जेव्हा हेटर्स तुमचे वाढतात ना तेव्हा समजायचं तुम्ही कुठेतरी जाताय. <laughs> ॲक्च्युली मोठी गोष्ट नाही करत आहे, पण खूप कमेंट येतात, त्यामुळे आज आज खास जॉब रिलेटेड कमेंट्स मी वाचतो आहे. त्याच्यानंतर संदेश कुडाले किंवा कुडले असं असणार नाव, तू जॉब करत नाही का, तुला इतक्या सुट्ट्या कशा मिळतात, ह्या रिलेटेड म्हणजे कमेंट आहेत की लोकांना प्रश्न पडलेत की सुट्ट्या कशा मिळतात. त्याच्यानंतर आता एक इम्पॉर्टंट कमेंट आले, त्यांचं नाव नाही आहे कोणी कमेंट, कारण ते युजर I D देतात ना आजकाल यूट्यूबला. त्यांची कमेंट अशी आहे, देव तुझे भले करो, तू नोकरी करतोस त्या मालकाची रोज सकाळी पूजा करत जा, कारण तो तुझा अन्नदाता आहे. तू तर काय नोकरी करतोस ते आम्हाला सांग, तू जूनपासून कोकणात आहेस, तुझा मालक देव आहे, सकाळी उठून त्या अन्नदात्याच्या पाया पडत जा. मंडळी, एवढं कोणी तुमच्यावर मेहरबानी नसतं खरं सांगू तर, कारण जेव्हा तुम्ही जॉब करता तर समोरचा जो ओनर असतो किंवा मालक असतो त्याला तेवढं काम पाहिजे असतं. आता तेवढं काम जर तुम्ही करून देत नसाल, सुट्ट्या देत असाल तर तुम्हाला नोकरीवरून कोणीही काढून जाऊ शकेल. तर मला हा प्रश्न ॲक्च्युली आहे, लोकं वेगळा का नाही विचार करत, जॉब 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 का? मी ह्या कमेंटवरती एंडिंगला येणार आहे. तर त्याच्यावर आहे ना परत योगेश भोर साहेब आलेले आहेत. आता योगेश भोर साहेब का बोलतो, यांच्या खूप कमेंट आहेत. तर या कमेंटवरती त्यांची अशी कमेंट आली, एच आर आहे तो, सध्या काही सांगू शकत नाही, दिवाळीला व्हिडिओ येतील. अरे बाबा, असं कोणता मालक आहे जो तुला एवढी सुट्टी देतोय, आम्हाला पण जॉब बघून तुझ्याच ऑफिसमध्ये. आता कसं आहे म्हणजे माहिती आहे का, हे जे कमेंट करतात ना, म्हणजे ह्यांना भरोसा नाही मी एच आर आहे, आणि ह्यांची जी मेंटॅलिटी आहे तुझ्याच ऑफिसमध्ये आम्हाला जॉब दे, म्हणजे अशाच सुट्ट्या आम्हाला पण भेटतील, असं शक्य नाही ना मंडळी.
कोणीतरी काहीतरी करून एखादी पोझिशन मिळवतो, त्याच्या मा पाठीमागं थोडीफार मेहनत असतेच ना. योगेश भोड म्हणजे मला टार्गेटच केलेले हे दादा आहेत, कोण आहेत ते. त्यानंतर गौरेश आर्ट्स ऑफिशियल, भाई तू जॉब कोणता करतोस? त्याच्यानंतर Praveen Sambhalkar, which job do you do, make one vlog on that too. Okay, नक्की बनवणार. अविनाश भावा तू जॉब काय करतो, तू गावीच दिसतोस म्हणून विचारतोय. तर नक्कीच याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. मी खास या ट्रिपमध्ये माझ्या जॉबबद्दल मी सांगणार आहे. काय करतो जॉब की नुसता गावाला धावतोस, बापरे, अश्विनी शिरसाट यांची कमेंट आहे. त्याच्यानंतर विकास पेखले बोलतायत तू जॉब काय करतो. त्याच्यानंतर आहे Kiran Phatak, what is your job. Okay. त्याच्यानंतर संदीप दिवे, भावा तू नेमका जॉब करतोस आणि कोणत्या पोस्टवर आहेस? तर मी ॲक्च्युली आहे आता एच आर पोस्टवर, म्हणजे पूर्ण मॅनपॉवर रिक्रुटमेंट आम्ही बघतो पॅन इंडिया बेसिसवरती. आणि त्याच्यानंतर आहे Dhairya Shilkale, which company you are working, I want join your company. <laughs> Actually म्हणजे अकरा बारा वर्ष एखाद्या कंपनीमध्ये काम करतात, त्याच्यानंतर एवढं सर्व तरी कम्फर्टनेस तुम्हाला मिळतो. आता ती कंपनी आमची काही एवढी मोठी नाही आहे, म्हणजे मिडल लेवलची कंपनी आहे, त्यामुळं सर्व मॅनेजेबल होतं आहे. तू खरंच जॉब करतो का, हा भरपूर जणांना पडलेला प्रश्न आहे, मी जॉब करतो की नाही. तर मंडळी मी जॉब करतो. सौरभ करून एक कमेंट आले, खरं सांग तू खरोखर जॉब करतोस का? जर करत असशील तर खरंच कमाल आहे की ते तुला सारखी सुट्टी देतात गावी जायला. नशीबवान आहेस तू, कारण आमची तर रविवारी एक सुट्टी कशी निघून जाते कळत नाही, बाकी गावी जायचा तर प्रश्न दूरचाच. तर यांना मी रिप्लाय दिलेला आहे, हो खरंच जॉब करतो पण कमिशन बेसिसवरती आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी रिलेटेड टाकलेलं, पण बऱ्याच जणांनी ते कॅच केलं नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर दादा तुझा जॉब प्रोफाईल सांगणं आवडेल ऐकायला, संचित कारले यांनी कमेंट केलेली आहे, तर नक्कीच यावरती आपण व्हिडिओ करणारच आहे. त्याच्यानंतर गणेश विराळकर, सर तुम्ही मुंबईला कसला जॉब करता? ओके. त्याच्यानंतर कोकणकर, दादा तू काय जॉब करतो? त्याच्यानंतर दादा तू जॉब करतो की आणि जॉब करत असेल तर तुझ्या एवढ्या सुट्ट्या कशा मिळतात? त्याच्यानंतर दादा तुला एवढ्या सुट्ट्या कशा मिळतात जॉबला, बेंद्रे विघ्नेश. त्याच्यानंतर महेश्वर, दादा कोणत्या फील्डमध्ये जॉब करतोस? तर ह्यांचा आन्सर आहे एच आरमध्ये. प्रशांत गावकर म्हणतायत, भावा नक्की असा कोणता जॉब करतोय की एवढी सुट्टी भेटते की गावी जाता येते? So fantastic job, very curious to know about your company and job profile. Okay, thank you. नक्कीच याच्यावर व्हिडिओ येणारच आहे. त्याच्यानंतर आहे हॅप्पी फॉरेवर, तू कुठे जॉब करतो? पी एल डी व्लॉग्स आपला मालाडचा मित्र आहे, तर त्याची एक कमेंट आली आहे की ओके बाबा, खूप मोठी गोष्ट आहे जॉब आणि यूट्यूब हँडल करतो आहे, खूप कमी असे युट्यू यूट्यूबर आहेत जे करू शकतात, त्यात तू आहेस. ओके, धन्यवाद. ॲक्च्युली मित्राने अप्रिशिएशन केलं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर कोकणकर, दादा मला तुझा अभिमान वाटतो, तू जॉब सांभाळून यूट्यूब सांभाळतो, तुझी खूप प्रगती हो हीच देवाकडे प्रार्थना. कोकणकर लिहिलं आहे नाव.
मला नाव नाही माहिती मित्राचं, पण धन्यवाद. अशी लोकं पण आहेत समजून घेणारे, त्याच्यामुळं हे सगळं करणं शक्य होतं आहे. तर अशा ह्या मंडळी सगळ्या कंमेंट्स वाचलेल्या आहेत मी. तर एवढ्या साऱ्या कमेंट मंडळी खाली जॉबबद्दल आलेल्या आहेत मला. तर गावी मी कसा जातो किंवा एवढ्या सुट्ट्या कशा मिळतात, blah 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 blah. तर या सगळ्या कमेंट होत्या ना त्या रिलेटेड टू जॉब होत्या. याच्यामध्ये मला एकही कमेंट अशी आली नाही की काहीतरी हा फ्रीलान्सिंगमध्ये करत असेल, काहीतरी स्वतःचं करत असेल किंवा काहीतरी स्वतःची कंपनी असेल, अशी मला एखादी पण कमेंट आली नाही. म्हणजे आपण एवढा आपल्या दिमागाला किंवा आपल्या माइंडला नॅरो का ठेवलं आहे? थोडासा ब्रॉड विचार करा ना. एखादा माणूस जेव्हा गावी एवढा येतो आहे तर एकाने चांगली कमेंट केली की तुम्ही त्यांच्या पाय धरा रोज सकाळी वगैरे, एवढं कोणीच मेहरबानी मंडळी आयुष्यात कोणावर राहत नाही. तुम्हाला स्वतःचं विश्व हे स्वतःलाच बनवायचं आहे. तर कोणीच मला अशी कमेंट केली नाही की काहीतरी जॉब म्हणजे काहीतरी स्वतःचा बिझनेस असेल किंवा काहीतरी फ्रीलान्सिंग वर्क असेल, असं करा ना. हा विचार कोणीतरी केला असताना मला खरंच बरं वाटलं असेल. तर एवढे सारे कमेंट आल्या, पण त्यातून मला ही कमेंट आली नाही त्याचं वाईट वाटतंय. तर मंडळी कसं आहे, जॉबबद्दल नक्कीच व्हिडिओ तुम्हाला एक पुढच्या दोन तीन व्हिडिओमध्ये असणार आहे, खास व्हिडिओ असणार आहे ती जॉबबद्दल, म्हणजे मी सध्या जॉब काय करतो. तर ही कमेंट तुम्हाला मी एक बोलतात ना पूर्व एक तुम्हाला व्हिडिओ बनवलेली आहे की लोकांची माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा लोकांना माझ्याकडून काय जाणायचं आहे त्याच्याबद्दल ही खास व्हिडिओ होती. त्याच्यामध्ये एवढं नक्की कळलं जॉबबद्दल सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे. आणि नेमकं काय जॉब करतो ते मी हजार वेळा सांगितलं की मी एच आरमध्ये आहे. तर एच आरमध्ये मंडळी म्हणजे असं की मी कन्सल्टन्सीमध्ये माझं एज्युकेशन गावाला झालं, पहिली ते दहावी शिक्षण कारबटले, पहिली ते सातवी माझ्या गावी झालं. त्याच्यानंतर आठवी ते दहावी माझं शिक्षण झालं कारबटले गावी हायस्कूलमध्ये. अकरावीला मी मुंबईला गेलो. लहानापासून मंडळी मी हुशार आहे. परिस्थिती आमची घरची थोडीशी हलाखीची होती, त्यामुळं तेवढा काय मी खर्च करून पुढे शिकू शकलो नाही. पण येस, अकरावीला पाटकर कॉलेजमध्ये माझं पहिल्याच लिस्टमध्ये ॲडमिशन झालेलं दोन हजार आठच्या बॅचला. त्याच्यामध्ये मला एटी फाय पर्सेंटेज दहावीला होते, म्हणजे बऱ्यापैकी चांगले होते. आता त्याच्यामध्ये पण कमेंट केल्यास की त्याच्यावरून टॉपर लोक आहेत, ऑब्वियसली आहेत, पण मी म्हणत नाही मी हुशार म्हणजे काय टॉप वगैरे होतो. दहावी नववीपर्यंत माझा पहिला नंबर आला, दहावीला सेकंड नंबर आला, अकरावीनंतर नंबर नाही आला <laughs> कारण कॉम्पिटिशन संपलं. आणि कॉम्पिटिशनपेक्षा अकरावी ते पंधरावी जे मी एज्युकेशन केलं, बी कॉम ग्रॅज्युएट आहे मी, तर बिना क्लासेसचा मी पास झालेलो आहे. क्लासेसवरती पैसा टाकणं हे आम्हाला तेव्हा जमणारं पण नव्हतं. आणि मेंटॅलिटी कशी होती, गावावरून आलेलो, गावावरून मी दहावीपर्यंत अभ्यास केला तो बिना क्लासेसचाच, त्यामुळं पुढं पण मला असंच होतं की क्लासेस कशासाठी गेलेलो मी क्लासला, क्लासचं नाव सांगत नाही, क्लासला गेलेलो, म्हणजे कसं मुंबईला गेल्यानंतर प्रत्येकाचं होतं की क्लास लावणं गरजेचं आहे. तर मी क्लासला गेलो, तर क्लास जॉईन केले. पहिल्या लेक्चरला अकाउंटचं होतं, ते अकाउंट्स मला कळालं नव्हतं. तर तेव्हा त्यांनी विचारलं, ते सर होते त्यांनी, की अकाउंट्स कळालं का तुला? तर मी म्हटलं, सर्व वर्गासमोर म्हटलं की नाही समजलं. त्यांनी ते जे आहे पूर्ण समजा ते परत समजावलं. त्याच्यानंतर दुसऱ्या की तिसऱ्या लेक्चरला, म्हणजे हप्त्याभरातच सांगतोय मी तुम्हाला, दुसऱ्या की तिसऱ्या लेक्चरला परत तसंच झालं. त्या अकाउंटचे काय स्टेटमेंट वगैरे होते ते काही कळालं नाही मला. त्यांनी पूर्ण क्लासला विचारलं, सगळेजण गप्प होते, मीच बोललो की मला नाही समजलं. त्यांनी परत ते एक्झाम्पल समजावलं. त्याच्यानंतर मग मला क्लासमध्ये जे ऑफिस असते ऑफिसमध्ये बोलावण्यात आलं. त्याच्यानंतर त्या सरांनी असं सांगितलं, तुला जरी कळालं नाही तरी आम्ही तुला समजवणार, पण क्लासेसमध्ये तू बोलू नकोस समजलं नाही असं. तर मग मी म्हटलं, सर पैसे कशाचे आपण भरतो आहे ना, ह्याचेच भरतो आहे ना. तर ते बोलले की नाही, आमचा टाईम वेस्ट होतो, कारण ते रिपीट समजावण्यामध्ये आमचा म्हणजे जो काय अर्धा पाऊण तास एक तास असतो त्याच्यामध्ये मग समोरचं शिकवणं राहून जातं आणि त्याच्यानंतर बराच टाईम वेस्ट होतो, त्यामुळं हे सगळं आम्ही करणार नाही, तुला आम्ही शिकू. म्हणजे मला परत सेपरेट ते लोकं शिकवणार होते, असं सगळं होणार होतं. तर मला ती काय सगळी मगजमारी पटली नाही, कारण आपण क्लासेसचे पैसे भरतो तर क्लासेसमध्येच मला समजत नसेल तर परत एक्स्ट्रा त्यांच्याकडे जाऊन म्हणजे कशासाठी समजायचं. त्यामुळे मी अकरावीला क्लासेस केला नाही, तो काय पुढे केलाच नाही, कारण जी काय सवयच नव्हती, त्याची सवय मला लावून घ्यायची नव्हती. थोडंसं डिफिकल्ट गेलं अकरावीला, खूप डिफिकल्ट गेलं, पण ठीक आहे, पुढे नंतर मॅनेज झालं सगळं. सी पी टी एक्झाम पण दिलेली, पण मला नंतर सी ए करता आलं नाही, कारण फायनान्शियल कंडिशनमुळं पुढं मला सी ए नाही होता आलं. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएट होता होताच मंडळी मी तेरावीला जॉबला लागलो कन्सल्टन्सीमध्ये, रिक्रुटमेंटमध्ये, आणि तिथून मग पंधरावीनंतर मी डिप्लोमा केला एच आरमध्ये. आणि ही सगळी माझी एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता मी जो आहे तो सिनियर पोस्टला आहे. सिनियर पोस्ट म्हणजे म्हणजे मी ॲक्च्युली एक डिपार्टमेंट वगैरे हँडल करतो, तर त्याची सगळी डिटेल्स मी एखाद्या व्हिडिओमध्ये देईनच. पण मंडळी कसं आहे, एखाद्याकडे बघताना माझी ही व्हिडिओ करण्यामागचा एकच दृष्टिकोन होता. काही जणं प्रेमाने विचारतात, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच विचारलं, काही जणं प्रेमाने विचारतात, काही जणं उत्सुकतेने विचारतायत, किंवा काही जणं स्वतःला कम्पेअर करतायत की मला सुट्टी मिळत नाही तर समोरच्याला कशी मिळते. तर त्या कारणाने अशा कमेंट येणं साहजिक आहे. पण एखाद्याला मंडळी टार्गेट करू नका. तुम्हाला जे समोरचं दिसतं ना पिक्चर, तो पिक्चर बनण्या पाठीमागं ना बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यामुळे तुम्हाला जे काही दिसतंय ते तेवढं क्लिअर नसतं. पाठीमागं बरीच मेहनत आहे. ॲक्च्युली रात्रीची झोप होत नाही कधी कधी एडिटिंग करता करता नाही होत, कारण दिवसभर मला ऑफिस हँडल करायचं असतं. आता मुंबईला तुम्हाला असं जे दिसतं ना की मी गावीच असतो, तसं गावी नसतो.
तीन तीन चार चार वाटल्यास पाच पाच दिवस पण कधी कधी व्हिडिओ उशिरा असतात. आता मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये डेट देतो आहे, त्यामुळे तुम्हाला ते कळेल व्हिडिओ कधी आहे. लाईव्ह नसतात ॲक्च्युली गावचे व्हिडिओ माझ्या, कारण गावी नेटवर्कचे खूप इश्यू आहेत आणि मग आजची व्हिडिओ लगेच उद्या अपलोड करणं शक्य नसतं. गावी व्हिडिओ अपलोड करायला पण स्ट्रगल आहे, कधी कधी दहा दहा बारा बारा तास, कधी कधी दोन दोन दिवस पण जातात एक एक व्हिडिओ अपलोड करायला. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही सांगावं असं वाटत मला, काय फायदा आहे त्याचा. तुम्हाला मला एवढंच वाटतं गावचा निसर्ग आहे, गावचा निसर्ग किंवा मी कुठे फिरायला जातो काय जातो त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचाव्यात, माहिती तुमच्यापर्यंत पोचावीत. माझ्या शक्यतो गावच्या व्हिडिओ जास्त असतात. गावाबद्दल प्रेम आहे म्हणजे गाव जपून राहावं, गावाला परत लोकं यावी शहरातून, हे एवढंच वाटत असतं. त्यामुळं मी गावचा जो निसर्ग सौंदर्य, गावच्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या मी परत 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 तुम्हाला दाखवत असतो. त्यामुळं <laughs> जाऊ दे किती बोलणार. तर एवढंच आहे मंडळी, मी जॉब पण करतो आहे प्लस यूट्यूब पण सांभाळतो. त्याच्यामध्ये माझा मसाल्याचा छोटासा बिझनेस पण आहे, मसाले पण मी हँडल करतो, त्याच्या ऑर्डर्स असतात, त्याचे पॅकिंग असते, ते बनवणं असतं. ताईसोबत तो मी बिझनेस हँडल करतो आहे. त्याच्यामध्ये ताईचा रेसिपीचा चॅनल आहे, तोसुद्धा मी मॅनेज करत करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर या व्हिडिओ करताना म्हणजे कोणालाही, मलाच नाही म्हणत मी, एखाद्याला व्हिडिओ आपण व्हिडिओला कमेंट करतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये मग थोडासा विचार करावा की हा जेव्हा जॉब करतो आहे तेव्हा नक्कीच काहीतरी त्याच्या पाठीमागं असणार. तर ह्या ज्या कमेंट्स येतात ना, निगेटिव्ह कमेंट्स मंडळी करू नका शक्यतो. केलात तर बघा, मी काय निगेटिव्ह कमेंटला कधी डोक्यावर घेत नाही. त्या ऑब्वियसली आहे, जेव्हा दीड लाख पब्लिक आहे त्याच्यातला पाच दहा जणं तरी असणारच ते असे निगेटिव्ह कमेंट करणार आहेत. तर रडगाणं मला कधी गायचं नसतं, त्यामुळं मी कधीच काही स्ट्रगल सांगत नाही, कधी काय जे माझ्यासोबत वाईट वाईट अनुभव होतात ते नाही सांगत. ॲक्च्युली अजून माझ्याकडे खास व्हिडिओ आहेत त्या नक्कीच, पण आता मी व्हिडिओमध्ये मध्ये आणणार या व्हिडिओ. मंडळी ज्यांना बघायच्या नाहीत तर त्यांनी ह्या व्हिडिओ तरी आवर्जून बघू नका. पण ह्या व्हिडिओ मला वाटते आता मध्ये मध्ये यावेच लागतील, कारण ह्या ज्या क्वेरीज येत आहेत ना बऱ्याचशा, त्या कुठेतरी थांबाव्यात, त्यासाठी हा व्हिडिओ येणारच आहेत. तर चला मंडळी, हा व्हिडिओ तर खास मी जॉबबद्दल आलेल्या कमेंट्सबद्दल बनवला होता. तर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये एक खास व्हिडिओ येईल, माझा जॉब काय, जॉब माझा कसा मिळाला आणि आता मी सध्या काय करतो, एवढ्या सुट्ट्या कशा मिळतात, याचं सगळ्यांचं उत्तर त्या पुढील व्हिडिओमध्ये असणार आहे. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया, बरंच काय काय बोललो आहे. तर काय लागलं असेल कोणाला, काय खुपलं असेल किंवा काय चुकीचं बोललो असेल तर त्यासाठी क्षमा असावी. पण आतापुरतं तरी म्हणजे इथे थांबूया, पाऊस येतोय जोरदार. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि इकडे ब्लॅकी आहे माझ्यासोबत, कुठे पाठी आलो तरी पाठी, पुढे आलो तरी पुढे असतो. व्हिडिओ संपवता संपवता मंडळी एक लास्ट कमेंट करून जावा की माझा जॉब नेमका कसा असेल, फ्रीलान्सिंग काम असेल, एखाद्या ठिकाणी मी काम करत असेन, एखादा छोटासा बिझनेस असेल किंवा काय असेल, ते नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा ॲन्सर मिळणारच आहे, पण नक्की मला आवडेल कमेंट केलेली. तर चला मंडळी, बाय बाय.